श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे दर्श अमावस्या. तर अमावस्याच्या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा करायच्या असतात, जेणेकरून आपल्या जीवनातले जे काही दोष आहेत, मग ते कोणते, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, त्यानंतर करणेबाधा, इडापिडा, जे काही आपल्या मागे इडापिडा लागलेली आहे तर ती दूर होण्यासाठी आपल्या जीवनातला सर्व त्रास, सर्व आजारपण, सर्व दुःख, अडचणी संपाव्यात यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी उपाय करायचे असतात. अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं. मग ते तुम्ही अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता किंवा जे कोणतं दान तुम्हाला जमेल ते दान तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर स्नानाला सुद्धा विशेष महत्त्व अमावस्येला दिलं जातं. पवित्र नद्यांमध्ये जाऊन आंघोळ केली जाते, याने सर्वच दोषातून आणि त्रासातून आपली सुटका होत असते. आता प्रत्येक व्यक्तीला पवित्र नद्यांमध्ये जाणं एवढं शक्य नसतं, तर आपल्याच घरामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण जर काही वस्तू टाकून आंघोळ केली तर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचं पुण्य तर मिळतंच, त्याचबरोबर जीवनातल्या जे काही दोषाला तुम्ही सामोरे जात आहात तर ते दोषसुद्धा दूर होतात. मग कोणकोणते दोष असतात ते, तर बघा त्यामध्ये बघा शत्रुपीडा म्हणजे काय, एखादा बाहेरचा व्यक्ती येतो, आपल्या तोंडावरती खूप गोड गोड बोलतो, पण बाहेर गेल्यानंतर आपल्याच मागे काहीतरी आपल्याबद्दल वाईट बोलत असतो. हे शत्रूंचा जो काही नजर असते तर ती आपल्या घराला लागलेली असते, तर ती नजर निघते. पितृदोषातून प्रामुख्याने आपली सुटका होत असते. पितृदोष जर आपल्या डोक्यावरती असेल ना, कधीच आपल्या घराची प्रगती होत नाही. प्रथम हे जे दोष आहेत तर ते नष्ट करणं गरजेचं आहे, त्यानंतरच आपल्या घराची, आपल्या पतीची, आपल्या मुलांची प्रगती होत असते. तर उद्या दर्श अमावस्येच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचं आहे जेणेकरून संपूर्ण त्रास संपेल याची माहिती आपण घेऊया. तर बघा, अमावस्येचा जो प्रारंभ आहे शनिवारी म्हणजेच आज सायंकाळी 6 नंतर अमावस्या लागणार आहे, तर ती उद्या रविवारी दुपारी 2:30 वाजेपर्यंत अमावस्या असणार आहे. तर आंघोळीचा जो काळ मानला जातो अमावस्यामध्ये तर तो पहाटे 4:30 ते 5:30 या दरम्यानचा आहे. तुम्हाला जर या टायमिंगमध्ये जर आंघोळ करण्यासाठी शक्य असेल तर या टायमिंगमध्ये करा.
नाहीतर मग तुमच्या रोजच्या वेळेनुसार तुम्ही केली तरीही चालेल. फक्त ह्या ज्या वस्तू आता सांगणार आहे तर त्या त्यावेळेस तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आता यातली एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर ती तुम्ही स्किप करू शकता. बाकी ज्या वस्तू आहेत तर त्या सर्व वस्तूंनी तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं गंगाजल. तर हे सर्व साहित्य जे आहे तर ते आपल्याला आंघोळीच्या आपल्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करत असताना आपल्याला हर हर गंगे हर हर गंगे या मंत्राचा जप करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता बघा, जर तुमच्याकडे यातली एखादी वस्तू नसेल तर त्याऐवजी तुम्ही तुळशीचं एक पान टाकू शकता. यातली कोणतीच वस्तू तुमच्याकडे नाही आहे तर फक्त एक तुळशीचं पान टाकून तुम्ही आंघोळ करा. याने सुद्धा आपल्या जीवनातले सर्व त्रासातून आणि दोषातून आपली सुटका होत असते. तर नक्की ह्या ज्या गोष्टी आहेत ना, या गोष्टी लक्षात ठेवून उद्याचे जे अमावस्येचे उपाय सांगणार आहे ते सर्व करण्याचा प्रयत्न करा. बघा, सर्व त्रासातून आणि दोषातून आपली सुटका होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.